नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात KS news. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तसे फळ देतो रे ईश्वर. मंडळी, हे अनंत पाटील यांनी लिहिलेलं आणि प्रल्हाद शिंदे यांच हे गाजलेल गीत मला आज नेमकं का आठवलते तुमच्या लक्षात आलं असेल, कारण तुम्ही थंबनेल बघितलं असेल. मंडळी, जे पेरलं तेच उगवणार, जे काल तुम्ही केलं तेच तुम्हाला उद्या भोगाव लागणार. मंडळी, पापाची परतफेड करायला आकाश, पाताळ, स्वर्ग किंवा नरकात कुठेही जाव लागत नाही. पाही पाहीचा हिशोब इथेच चुकता करावा लागतो, याच धर्तीवर, याच पृथ्वीवर, याच जागेवर. आणि हा हिशोब देताना पहिल्याच आकड्यापासून आपली उलटी गिनती सुरू होत असते, हे लक्षात घ्या. हे आपल्या सर्वांना ठाऊक आहे आणि हाच निसर्गाचा नियमित नियम असतो. अखेर तो प्रत्येकाला मान्य देखील करावाच लागतो मंडळी. आणि अशी कितीतरी उदाहरणे आपण यापूर्वी राजकीय क्षेत्रात या राजकारणातून बघितली आहेत. मंडळी, एक दिवस हत्तीवरी मिरवित्या नव्याप्री, एक दिवस हत्तीवरी विरवित्या नव्याप्री, एक दिवस मीठ भाकरी दारी मागतो. अर्थात यांना मीठ भाकर वगैरे मागावी लागणार नाही हो, असं काही यांच्या बाबतीत घडणार नाही, कारण यांनी अनंत काळ पिढ्यां पिढ्यांसाठी सोन्या चांदीच्या भाकरी आधी स्थापून ठेवल्या आहेत आणि त्या सुरक्षित आहेत. त्यामुळे एवढी काळजी करण्याचं कारण नाही यांच्यासाठी. असं मंडळी, ज्या 40 आमदारांना घेऊन एकनाथ शिंदेनी बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, बाळासाहेबांनी जन्माला घातलेली शिवसेना फोडली, त्या 40 आमदारांपैकी जवळपास निम्मे आमदार एकनाथ भाऊंना अनाथ करून जाणार हे भाकीत कोणी केलं हे ऐकण्यासाठी तयार व्हा. असं जास्त तसंच घडलं तर मग एकनाथ शिंदेच नेमकं काय होणार हा प्रश्न मला जसा पडला ना मंडळी, तसाच प्रश्न आपल्यापैकी अनेकांना पडला असेल हे निश्चित आहे. या महत्त्वाच्या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्याला उत्तमभूत सर्वच्या सर्व लक्षात येईल, पिक्चर एकदम क्लिअर होईल. मंडळी नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात आज ही बातमी कुठल्याही सूत्रांकडून आली नाही हे लक्षात घ्या, कुठल्याही आतल्या गोठातून वगैरे बातमी पसरवली नाही, जन्मली नाही. ही बातमी दिली आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या अधिकृत प्रवक्त्या सुषमाअंधारे यांनी. मंडळी.